नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आज आपण पातळ पोह्यांचा कुरकुरीत खमंग असा चिवडा बनवणार आहोत. इथे मी दोन किलो पातळ पोहे घेतलेले आहेत आणि उन्हाळ्यात वगैरे करायचं असेल ना तरी उन्हाळ्या उन्हात वाळत घातले ना तरी छान असे कुरकुरीत होतात. आणि जर आपल्या पावसाळ्यामध्ये करायचे असेल चिवडा तर मार्केटमधून ज्या पिशवीतून आणतो ना ती तशीच पिशवी ठेवायची आणि करायच्या वेळेसच ती ओपन करायचं आणि मग करायला घ्यायचं, नाही तर ते लूज पडून जातं. आणि आता मी मीडियम गॅसवर कढईमध्ये हे पोहे घातलेत आणि अशी टॉस करून घेते, नाही तर तुम्ही हलक्या हाताने कलथ्याने केलं ना तरी चालेल. आणि लगेच हे पोहे कुरकुरीत होतात. आणि बघा तुम्ही ते बघू शकता, इथे थोडासा कलरही बदललेला आहे आणि थोडेसे असे श्रिंक होतात. हलक्या हातानेच हे सगळे पोहे भाजून घ्यायचेत आपल्याला. आणि भाजल्यानंतर आता हे चाळणीमध्ये मी चाळून घेणार आहे. त्याच्यातला काही चुरा असेल ना तो सुद्धा खाली पडतो. आणि असं पातळ पोहे भाजल्यानंतर पूर्ण असं परातीमध्ये वगैरे असं ठेवायचे. असे छोट्या पातेल्यामध्ये एकदम सगळे पोहे भाजलेले ठेवायचे नाही, म्हणजे ते वाफेने ना परत नरम पडण्याची शक्यता असते. आता इथे इथे बघा तुम्ही, इथे चुरा असा पडलेला आहे खाली पोह्यांचा आणि पोहे तर थोडेसे गरमच आहेत, तर मी असे परातीत असे पसरून घेतलेत आणि त्याच्यावर थोडंसं गरम असतानाच मीठ घालायचं, म्हणजे आपला पोह्या चिवडा ना अळणी लागत नाही. मग इथे मी थोडं बेसन पिठामध्ये ओवा, तिखट आणि मीठ घातलेलं आहे आणि याची मी शेव पाडणार आहे. ही शेव घालून केलेला चिवडा ना छान कुरकुरीत होतो. आपल्या आवडीनुसार काही प्रमाण कमी जास्त केलं ना तरी चालेल. आता ह्या सोऱ्यामध्ये मी हे पीठ घातलंय आणि याचे बारीक अशी शेव तळून घेणार आहे. आणि मीडियम गॅसवरच ठेवायचं, फास्ट गॅस करायची नाही. छान असं कुरकुरीत होईपर्यंत ही शेव तळून घ्यायचेत. अशा प्रकारे मी सगळे शेव करून घेतले आणि शेंगदाणे देखील असेच तळून घ्यायचे. आणि थोडासा कलर बदलला आणि थोडेसे फुटल्यासारखे दिसायला लागले ना तरच काढायचे, कारण शेंगदाणेसुद्धा आपल्याला क्रिस्पी तळलेले पाहिजेत. तसेच मी आता इथे सुकं खोबरं देखील घेतलेलं आहे. याचे एकसारखे असे काप करायचे, म्हणजे ना आपण जेव्हा तळतो ना तेव्हा सगळे एकसारखंच ते तळले जातात. जाड आणि पातळ असेल तर करपण्याची, कुठे कच्चे राहण्याची शक्यता असते. अशा प्रकारे मी सगळे आता हे खोबऱ्याचे काप तळून घेणार आहे. छान असे कुरकुरीत होतात हे काप.
आणि हे तळल्यानंतर मी डाळे घेणार आहे. हे डाळेसुद्धा थोडासा कलर बदलेपर्यंतच मी हे तळून घेणार आहे. आणि मी आता इथे धणे घेतलेले आहेत, बडीशेप आणि जिरं. याची मी असं पे पावडर बनवून घेणार आहे. जास्त पा बारीक अशी पावडर करायची नाही, थोडंसं याच्यामध्ये असं चुरा दिसेल असं करायची. हे हे ऑप्शनल आहे किंवा याच्या बदली तुम्ही ना याचा चिवडा घातला ना, मसाला चिवडा मसाला तरी चालेल. आणि इथे हिरवी मिरची, पोपटी कलरची हिरवी मिरची घेतली आहे आणि कढीपत्ता धुवून सुकवून घेतलेला आहे आणि त्या तेलामध्ये फ्राय केलं आहे. कढीपत्ता छान फ्राय झाला ना, कुरकुरीत झाला ना, तर आपल्या चिवड्यामध्ये देखील कुरकुरीतपणा येतो. नाही तर हा जर लूज झाला ना की चिवडा मध असा कुरकुरीत होणार नाही, तो सुद्धा हळूहळू लूज पडेल. म्हणून आपण ह्या चिव सगळे हे पदार्थ फ्राय करताना स्लो गॅसवर छान असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आणि त्याच तेलामध्ये मी आता मोहरी घातलेली आहे. मोहरी पण अशी तडतडली की नंतर आपण हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची मी बारीक कापून घातलेली आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता किंवा अशा उभ्या अशा लांब कापल्या ना तरी चालेल, पण मी ही अशी बारीक कापून टाकलेली आहे. आणि त्याच्यामध्ये थोडासा लसूण घातलेला आहे. लसूण आणि मिरची ना छान अशी फ्राय करून द्यायची. आणि ह्या मिरचीचं पण पाण्याचं प्रमाण कमी होत गेलं ना की ही तडतडायची कमी होते. आता इथे बघा तुम्ही छान अशी फ्राय झालेलं आहे लसूण आणि मिरची देखील. तर आता याच्यामध्येच आपण थोडंसं हिंग घालूया, हळद घालायची. हळद थोडी भरपूर घालायची कारण चिवड्याला कलर देखील छान येतो. इथे मी सफेद मीठ घातलेलं आहे आणि काळं मीठ देखील घातलेलं आहे. आपण पोहे भाजताना पण मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार तुम्ही त्या अंज अंदाजाने याच्यामध्ये मीठ घाला. आणि हे मीठ, मिरची आणि हळद घातलेली मिरची खूप छान टेस्टी लागते आणि याची टेस्ट आपल्या चिवड्याला येते आणि ते मिरची ठसकत पण नाही खाताना. आणि आता सगळा मसाला मी याच्यामध्ये सगळे फ्राय केलेले जिन्नस टाकू शकते. याच्यात तुम्ही काजू आवडत असेल तर काजू वगैरे घालू घालू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण पुढे मागे करू शकता. आणि आता हा क कढीपत्ता पण मी थोडासा असा चुरगळून टाकलेला आहे. आणि हे सगळं हलका हाताने मिक्स करायचं आणि त्याच्यावर आता आपण ही ग फोडणी घालूयात. पोहे थोडेसे गरम आहेत आणि अशी गरम गरम फोडणी याच्यावर घालायची आणि एका कलथ्याने असे थोडंसं ना पसरून घ्यायचं हे हलक्या हाताने.
आणि हळूहळू पोह्यांना आत्ता जरी असा दिसत असेल ना तरी हळूहळू ह्या चिवड्याला कलर एक छान कलर येतो. आणि आता मी हा तो मसाला वाटलेला तो घालत आहे आणि पिठी साखर घातलेली आहे. तुम्ही ह्या ह्या स्टेपला तुम्ही तुमचा चिवडा मसाला घातला ना तरी चालेल. आणि आता पिठी साखर घातलेली आहे, थोडंसं हे गरमच आहे त्यामुळे सगळीकडे लागली जाते आणि पाच ते दहा मिनिटांमध्ये लगेच असा कलर येतो असा चिवड्याला. आणि याच्यामध्ये आपण ही कुरकुरीत छा छान अशी खमंग तळलेली शेवसुद्धा घातलेली आहे. तर तुम्ही याच्यामध्ये काजू घालू शकता, बेदाणे घालू शकता, तुमच्या आवडीनुसार थोडे प्रमाण कमी जास्त करून तुम्ही चिवडा बनवू शकता. तर आणि हा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा, महिनाभर चिवडा छान कुरकुरीत राहतो. तुम्हाला जर या चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.